बीड खांडे पारगाव परिसरातील शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्याने वैतागलेल्या शेतकरी, नागरिक, महिला, विद्यार्थी यांच्या वतीने महावितरण विरोधात शेतकरी आक्रोश मोर्चा व जाहीर निदर्शने आंदोलन शिवसंग्राम शेतकरी जिल्हाध्यक्ष राजेंद्र आमटे यांच्या पुढाकाराने अधीक्षक अभियंता, विभागीय महावितरण कार्यालय, जालना रोड, बीड येथे करण्यात आले. महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्याच्या पिकाची राख रांगोळी होत आहे. विहिरीत पाणी असतानाही महावितरण कंपनीमुळे डोळ्यादेखत पीक करपून चालली आहेत. इयत्ता 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा जवळ या महिन्यात आहेत. विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नाही. माणसाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांना टँकरने पाणी विकत घ्यावे लागत आहे. हा सर्व दुर्दैवी प्रकार महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे होत आहे. यामुळे खांडे पारगाव परिसरातील खांडे पारगाव, अथरवान, पिंपरी, नागपूर खुर्द, उमरद खालसा, नागपूर बुद्रुक, उमरी अथरवान, पिंपरी तांडव येथील 7 गावातील शेतकऱ्यांच्या वतीने मोर्चा काढून जाहीर निदर्शने आंदोलन करून अधीक्षक अभियंता, विभागीय कार्यालय, जालना रोड, बीड येथे निवेदन देऊन शेतकऱ्यांचा तत्काळ विद्युत पुरवठा सुरळीत करा, शासन नियमानुसार शेतकऱ्यांना दिवसाची लाईट द्या, 7 गावांसाठी मजूर 5 MVP transformer तत्काळ बसवा, नवीन बस स्टेशन मंजूर करा, इंजिन भागा नगरे यांची तत्काळ बदली करा, विद्युत पुरवठा सुरळीत होईपर्यंत पूर्वीप्रमाणे MIDC मधून विद्युत पुरवठा करा. यावरील मागण्यासाठी 7 गावातील शेतकऱ्यांच्या वतीने मोर्चा काढून जाहीर निदर्शने आंदोलन करून अधीक्षक अभियंता, विभागीय कार्यालय, जालना रोड, बीड येथे निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत तत्काळ मागण्या करण्यात यावी असे शिवसंग्राम शेतकरी जिल्हाध्यक्ष राजेंद्र आमटे, जालिंदर साळुंके, खाजाभाई पठाण आदीसह शेकडो शेतकरी उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Beed.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.